नमस्कार मैत्रिणींनो, रत्ना बोडके रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर आज मी छान अशी रेसिपी बनवत आहे, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. साबुदाण्याचे कटलेट बनवण्यासाठी साबुदाणे छान असे इथं मी भिजवून घेतले. शेंगदाणे भाजून त्याचा बारीक कूट करून घेतला आहे. उकडलेले बटाटे, हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा बारीक करून घ्यायचा, छान असं किसून घ्यायचं आहे. आता यात आपण हिरवी मिरची घालणार आहोत, हे दळून घेतलेली आहे. थोडेसे जिरे घालायचे, कोथिंबीर घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचे, हातानेच मिक्स करायचे व्यवस्थित. छान असा आपला मळून झालाय गोळा, एकदम एकजीव करून घेतलाय आपण. आता आपण हे छान असं एखाद्या प्लेटमध्ये किंवा तुमच्याकडं एखादा ट्रे असेल तर त्या ट्रेमध्ये सेट करून घ्यायचंय. डब्बा घेतलाय, त्याला साईडनी पूर्ण तेल लावून घ्यायचंय आपल्याला. मी इथं तेल लावून अगोदरच ठेवलेलं आहे. तर त्यात आता आपण हे मिक्स करून घेतलेला साबुदाणा ह्या पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचंय. ह्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचंय. जर थोडंसं चिकट होत असेल किंवा चिकटत असेल हात चमच्याला किंवा हाताला, तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, पाणी लावून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने सेट करून घ्यायचंय.
हे बघ, छान असं आपण सेट करून घेतले. आता हे 5 मिनिटं आपण असंच ठेवूया, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले मी. आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हिरव्या मिरच्या 6-7 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. आता हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचंय मिक्सरमधनं. तर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे बघा, छान अशी चटणी दळून झाली आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. जिरे घालूया, चटणी घालायची आहे, थोडं पाणी घालायचंय त्यात. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, तर असं मीडियम बनवायची चटणी. तर चवीनुसार मीठ घालायचंय. एक 2-3 मिनिटात उकळी काढून घेऊ, म्हणजे आपली चटणी तयार होईल. तर 5 मिनिटं झाले, सेट झालंय आपलं हे मिश्रण. तर आपण असं पलटी करून घेऊया. तर अशा पद्धतीनं सेट झालं पाहिजे. तर ह्या साच्याने आपल्याला याचे पीस करून घ्यायचे. तुम्हाला हवे ती डिझाईन तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीनं सर्व कट करून घ्यायचे. छान असे साबुदाणे कटलेट तयार झाले. तर आपण तेलातून तळून घेऊया. तेल छान तापलंय, आता आपण कटलेट तळून घेऊया.
हे बघा, छान असा सोनेरी कलर आला आहे. तर तळून झाले कटलेट, काढून घेऊया. छान असे आपले sabudana katlet तयार झाले, त्यासोबत चटणीही तयार आहे. तर ह्या पद्धतीने घरी नक्की बनवून बघा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.